100 रुपये. अच्छा, ही 100 रुपयाला आहे. पावसाळी आहे, चांगली क्वालिटी फोर्झनमध्ये. ही डबल होईल, 450 रुपये. अच्छा 20, अच्छा सगळे 20-20 रुपयाला आहे. अच्छा ही 60 रुपये. कोणतेही घ्या 150 150. हे बघा, एक एक. अच्छा, ही 150 आणि हे रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 100, 120 आणि 150, 150, हा 200 आणि विदाऊट हँडल 40 रुपयाला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मालाड वेस्टला आहे ना सोमवारच्या मार्केटमध्ये आलो आहे आणि हा फक्त आहे ना सोमवारलाच भरतो. सकाळी 8ला चालू होतो ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत असतो. स्टेशनपासून आहे ना फक्त 10 मिनिटावर किंवा 7 ते 8 मिनिटावरती चालतच आहे. तर चला मग पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. हा बघा मित्रांनो, हा सोमवारचा मार्केट आहे आणि इकडून आहे ना सोमवारचा मार्केट आहे ना सुरुवात होते. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना इकडे ना बॉटल बघतोय, कारण की आता शाळा सुरू होते ना, तर त्यासाठी आहे ना खूप छान छान इकडे बॉटल आल्यात लहान मुलांसाठी, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये. कितीला ही? 100 रुपये. अच्छा, ही 100 रुपयाला आहे. ही कितीला आहे दादा? अच्छा, ही बघा, ही 150 रुपयाला आहे. अच्छा, हे याच्यावरती हे आहे ना टायमिंग काहीतरी दाखवता ना. ही कितीला आहे? अच्छा, ही 200 रुपयाला आहे. आणि ही? अच्छा, ही 100 रुपयाला आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन बघू शकतोय बघा, एवढे कलर आहेत. ही पण 100. अच्छा, ही बघा, ही पण 100 रुपयाला आहे. ही जिमसाठी आहे, मोठी बॉटल आहे.
100 रुपये, 100 रुपये, 150.
ही कितीला आहे दादा?
ये 3 बोतल का सेट है 300 रुपये का. अंदर 2 बोतल 100 आएंगे छोटी बड़ी करके.
अच्छा, हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना 3 बॉटलचा सेट आहे, 300 रुपयाला आहे. म्हणजे आतमध्ये मीडियम साईज आहे, मग छोटी साईज आहे. यामध्ये कलर आहे बघा, हा एक कलर आहे, 2 कलर आहेत. हे बघा, हे छोटे छोटे बॉटल आहेत. हे कितीला आहे दादा? अच्छा, ही बघा, ही 50 रुपयाला आहे. ही 50. ती दादा दाखव ना ती मोठी बॉटल, ती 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 हा प्लास्टिक कार्ड जरा याचं 250 रुपयाला. प्लास्टिक कार्ड नाही याचा, प्लास्टिक प्लास्टिक. हो, चांगली बॉटल आहे, 250 रुपयाला आहे.
मला नको बोलू, मला
छान आहे. 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आता आपण आज जाऊया आणि इकडे आपण नाही ना फक्त आहे ना काय जे पावसाळ्यासाठी किंवा शाळा सुरू होते काय ते आपल्याला लागतंय ना ते बघणार आहे आपण. ते बघा, आता इकडे आहे ना बॅग आहेत. हे बघा, हे चप्पल आहेत पावसाळ्यासाठी.
किती साईज आहे? 10 नंबर आहे. कितीला आता ही?
100 रुपये का सर.
100 रुपयाला.
हाँ, वो साइज 100 रुपये का.
अच्छा, हे बघा, हे 100 100 रुपयाला आहे. हे सगळे ब्लॅकमध्ये. मोठी साईज पण 100 रुपये. अच्छा, हे सगळे 100 100 रुपयाला आहे. आणि हे इकडे लहान मुलांचे?
सर वो 150 का है.
अच्छा, हे 150 रुपयाला आहे. ते बघा, ते ब्लॅकमध्ये पण 100 100 ना ते?
नहीं, वो 200 का है सैंडल.
200ची आहे. एक दाखवा सँडल. हे बघा, ही दोन.
साइज छोटा बड़ा मिल जाएगा आपको.
अच्छा, पण 200 रुपयाला.
200. ये 150 मोटी साइज.
अच्छा, हे बघा, हे बघा, ही मोठी साईज 150 रुपये. म्हणजे 100, 150, 200 अशी प्राइस आहे ना. आणि बॅग कशी आहेत? बॅग
बैग 350.
कोणती पण 350ला. एक दाखवा बरं बॅग मोठी. ही कितीला आहे? 350.
ये 250 का है.
अच्छा, ही 250 रुपयाला आहे. ओके, ही 250 रुपयाला आहे. ते बघा, तिकडे क्रॉक्स पण आहेत. ते कसं आहे व्हाईटवाला क्रॉक्स? हा कितीला आहे? अच्छा, 200 रुपयाला आहे. हे बघा, 200 रुपयाला क्रॉक्स आहे व्हाईटवाला. कितीला जात आहे? अच्छा, 150 रुपये. हे बघा, 150. अच्छा, हे 100ला आहे काय? अच्छा, हे 100 रुपयाला आहे. हे 100 100ला आहे ना दादा? हे बघा, हे 100 100ला आहे. आणि हे ब्लॅकमध्ये मोठे? अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे काय? ते बूट कितीला आहे? दाखवा जरा एक. 150 रुपयाला. हे बघा, हे पण पावसाळी आहे, चांगली क्वालिटी आहे. 150 रुपयाला. अच्छा, हे बघा, इकडे आपण भांडी बघूया. कसं आहे उंदीर पकडायचा? 150. अच्छा, हे 150. आणि हे जाळ्या 30 रुपये. अच्छा, ही 30 रुपये. हा कितीला आहे गल्ला? 40 रुपयाला आहे. बघा, 40 रुपयाला आहे.
गरम बन गया है, रख दिया.
टाळे आहेत, चाळण आहेत. चला आता पुढे जाऊया आपण. हे बघा, इकडे आपण आहे ना बॅग बघतोय आणि बॅगची आपण साईज बघूया. फोर्जनमध्ये कितीला आहे दादा ही? अच्छा, ही 250 रुपयाला आहे. ही दादा युनिकॉर्नची? अच्छा, ही 280. आणि मोठी साईज 350.
5 रुपये में, 5 रुपये में,
ही 350ला आहे. ही कितीला आहे? ही पण 350. 350मध्ये 1, 2, 3, 4 कप्पे आहेत आणि हा एक पुढे एक आहे, पाचवा कप्पा आहे.
5 रुपये में, 5 रुपये में, हर कलर में,
ही बघा, ही मोठी आहे बाबीची. ही कितीला आहे ही?
5 रुपये में, 5 रुपये में.
हा दादा, ही कितीला आहे? अच्छा, 450ला. ही मोठी साईज आहे. 1, 2, 3, 4, 4 कप्पे आहेत याला.
बघा या कितीला बॅग आहे त्या? या
वही है ना, 350.
अच्छा 350 वाले देते काय? पण ब्लॅक कलर आहे बघा, 4 कप्पे द्यायला आपण. हे आता चेक करतात, 350ला आहे. ब्ल्यू कलर पण येते 350ला आहे.
हाँ
हे बघा इकडे पण हे छान छान बॅग आहे. ते बघा
5 रुपये में, 5 रुपये में, 5 रुपये में हर कलर में.
ही बघा, ही सगळ्यात मोठी बॅग आहे, म्हणजे ट्रॅव्हल बॅग आहे ही. दादा ही ट्रॅव्हल बॅग कितीला आहे?
450 का डबल है.
450 रुपयाला. अच्छा डबल आहे का? अजून मोठी होते का ही?
इतना इतना उतना डबल हो जाएगा.
अरे बापरे, म्हणजे अजून एवढीच मोठी ती डबल होईल. 450 रुपयाला आहे ती. अच्छा दादा इकडे बसतात. आता हे बघा, आता आपण पुढे जाऊया हळूहळू. हे बघा, हे दादांचं इकडे स्टॉल आहे आणि इकडे आपण भांडी बघतोय. दादा कशी आहेत वाटी?
20ला
अच्छा 20 रुपयाला आहे का? हे 20 रुपयाला आहे. हे डब्बे
सब
हे पण 20 रुपये.
छोटे चमचे
एक ग्लास दादा? अच्छा 20 रुपये पण. हे बघा 20-20 रुपयाला आहे.
सगळे 20ला आहे.
अच्छा हे सगळे 20-20 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
सगळे 20ला.
हे पण 20-20 रुपये. आणि हे अच्छा ही 150ला आहे.
150, 20,
ही चाळण कितीला आहे दादा?
80,
अच्छा 80.
एक ढक्कन कितने का?
आणि या प्लेटी कितीला आहेत या?
20. हे 20ला आहे.
अच्छा या 20-20 रुपयाला प्लेटी आहे का सिंगल? अच्छा मोठी प्लेटी दाखवा ना, कितीला आहेत त्या?
हे 60ला आहे.
अच्छा ही 60 रुपये.
20, हे 50,
ही बघा ही 50.
हे 40.
ही बघा ही 40.
इससे एक साइज बड़ा है।
नहीं, वही साइज, बड़ा साइज में सबसे बड़ा साइज यही है.
अच्छा हे सगळे ढाकण आहेत, 20-20 रुपयाला ढाकणं आहेत हे बघा.
हे 60 रुपये,
अच्छा बघा 60 रुपयाला डब्बा आहे. हे बघा 60 रुपये. आणि इकडे हे चाळण घ्या किंवा हे बघा हे छोटे छोटे असे डब्बे घ्या किंवा बघा हळदी कुंकूचा घ्या, हे 20-20 रुपयाला आहे. बघा हे पण चम्मच पण 20-20 रुपयाला ना, हे पण 20-20 रुपयाला आहे. ते बघा तिकडे एक मिनिटात आई. दादा ही मोठी चाळण अच्छा 100.
100 रुपये,
आणि ही मोठी 120.
120,
हे बघा दादा इथं सोमवारचे बसतात बरोबर आहे. बघ फटाकड्यांचं दुकान आहे ना बरोबर त्याच्या बाहेरच बसतात. इकडे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे. अच्छा हे हेवी क्वालिटी आहे पण. हे पण हे कितीला आहेत?
150,
हे 150 वाले आहेत. बघा हा पण टोप चांगला आहे हा, दूध तापायला बोला किंवा चहा बनवायला बोला. हे कितीला आहे दादा हा टोप?
160ला आहे, हे 150ला,
अच्छा 160. हा बघा हा 150.
हे 100.
हा बघा हा 100, तीन प्राईजमध्ये. चला धन्यवाद दादा, thank you. बाजूला आपण ना लहान मुलांचे बघा इकडे कपडे बघतोय. हे बघा हे कपडे कितीला ते?
कोई भी लो 150.
अच्छा, कोणते पण घ्या 150 रुपये. छान आहे. हे बघ, हे 150-150 रुपयाला आहे. कोणतेही घ्या 150. हे बघ, हे पण छान. मोठी साईज पण, ही पण मोठी साईज पण 150. अच्छा, आणि इथे कितीला आहे? हे कितीला आहे? अच्छा, हे पण 150ला. पॅन्ट आणि टी शर्ट आहे बघा, जोडी आहे 150-150 रुपयाला. हे बघा, पॅन्ट पण आहे, टी शर्ट पण आहे, 150-150 रुपयाला. हे कितीला आहे इकडे शर्ट आणि पॅन्ट? अच्छा, कुठलं पण 150ला. हे बघा, बारीक मोठे सगळे 150 ना? हे बघा, 150. हे बघा, एक एक तुम्हाला पॅटर्न दाखवतो आपण. पॅटर्न एक छान आहे. हे बघा, हा एक कलर आहे, पॅटर्न वेगळे आहेत. हे बघा, हे बघा, हे पण मस्त आहे. हे दादा जरा मला असे दाखवा ना, हे असे दाखवा ना मला जरा हातात घेऊन एक एक कलर दाखवा ना. हे बघा, हा एक आहे, हा एक कलर आहे आणि हा पिवळा आहे. बघा, पिवळा खूप छान आहे, 150 रुपयाला. हे कितीला आहे? हा सेट कितीला आहे? 150. अच्छा, बघा 150, छान. हे पण दादा जे बसतात ना फटाकड्यांच्या, बघा दुकानाच्या बाहेरच बसतात. काही घ्या 150-150ला. इकडे तिकडे लेडीजचं आहे आणि इकडे मुलांचं आहे. चला पुढे जाऊया. हे बघा, इकडे आपण आहे ना रेनकोट बघतोय. आणि दादा रेनकोटची काय साईज आहे तुमच्याकडे? हा दादा, साईज काय आहे? सगळे साईज आहेत काय? कितीला आहे हा? कितीला आहे? अच्छा, 350 रुपयाला. याला पॅन्ट नाही आहे, फक्त हेच आहे, टॉपच आहे काय? अच्छा,
बनाए हो बरमदेव
हा कितीला आहे येल्लो कलरचा? हा पिवळा कितीला आहे दादा? हा दादा, हा कितीला आहे हा वाला?
कपड़ा वाला
का दादा सांगतच नाही, पॅकिंग चालू आहे वाटतं. चला आपण पुढे रेनकोटचा बघूया. हे बघा, इकडे बॅग आहेत शाळेच्या. आणि बघा ही छोटी साईज आहे. कितीला आहे ताई हे?
220 भैया.
अच्छा, ही 220. अच्छा, कमी होतील. आणि ही कितीला आहे ही वाली?
350.
350 रुपयाला आहे. आणि या मोठ्या? अच्छा, 450.
कम हो जाएगा.
अच्छा, कमी करतील म्हणजे. या कितीला आहे लहान मुलाचे या?
ये 250.
अच्छा, ही 250. ही बघा, ही पण छान आहे. ही कितीला आहे? 450. कलर पण 2-4 कलर आहे. अच्छा, कमी करतील ते. हे तुम्ही मार्केट बघू शकता, एकदम चांगलंच भरलेलं आहे. आणि इकडे आपण छत्री बघतोय. हे बघा. दादा, काय प्राइस आहे सुरुवात प्राइस?
150.
हे कितीला आहेत? 150 वाले ते. अच्छा, हे 150 आणि हे? अच्छा, हे पण 150ला आहेत. आणि हे वाले कितीला आहेत? 150लाच आहे. अच्छा, हे 150. ते कितीला आहे वरचे? सगळे 150. अच्छा, हे बघा, यातली कोणती घ्या 150 रुपयाला. फुल साईज आहे का?
नाही, मीडियम साईज.
मीडियम साईज आहे काय? हे बघा, 150 150ला छत्री आहे ते. आणि रेनकोट कितीला आहे तिकडे? अच्छा, वेगवेगळी आहे काय? हा कितीला आहे दादा? नाही, कितीला आहे हा? किती साईजचा आहे तो? हां, 450 रुपये. अच्छा, तुमच्याकडे किती साईजपर्यंत आहे? किती साईजपर्यंत आहे? अच्छा, ही कितीला आहे हा?
वो 5-6 साल, 5-6 साल का 350.
कितीला आहे? अच्छा, 350. हे बघा, ही 350 आहे. पण म्हणजे लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्या साईज आहेत. तो बघा, तो व्हाईटवाला. हा बघा, हा पण एक रेड छान आहे. ही मोठी साईज आहे. ही कितीला आहे मोठी साईज?
वो 550.
550 रुपये. कमी पण होईल भाव. हे बघा, इकडे हे मीटरवरती आहे. हे बघा, इकडे बॅग आहेत. हे कसे आहेत या मोठ्या बॅग यावाल्या?
ये 450 है बड़ा वाला.
अच्छा, हे मोठे 450 आणि 350 ही.
ये 350 है छोटा वाला, 300 है.
अच्छा, हे बघा, फॉर्झनमध्ये 300, ही बेंटेनची 350, डेनिम पण आहे. हे बघा, इकडे ही पण छान बॅग आहे. ही कितीला सेम?
ये 450.
450ला आहे. मोठी साईज आहे हा ही, 450वाले. इकडे हे बॅग आहे.
रेनकोट है, ले हल्के है बाबा.
कितीला आहे ती बॅग?
बोलो 130 का.
130. आणि ही मोठीवाली?
150 का. अच्छा.
अच्छा, ही बघा, ही 150. आणि मोठीवाली कितीला आहे या?
ये 100 रुपये का सर जी.
अच्छा, ही 100 100 रुपयाला
अच्छा वाला फुल साइज है.
आहे. 100. सगळे बॅग आहे त्यांच्याकडे.
ये लीजिए ब्लैक.
चलो भारी निकालो.
जीपवाली ही कितीला आहे दादा?
100 रुपए का है, उससे बड़ा 130 का है.
अच्छा, ही 100, थोडी मोठी साईज आहे, 130 रुपये.
ये बड़ा साइज है, उससे बड़ा इसमें क्या?
हे छोटे छोटे आहेत. हे ट्रॅव्हल बॅग आहे. ट्रॅव्हल बॅग कितीला आहे दादा या?
300, 250, 200.
अच्छा, हे बघा 300, 250 आणि ही 200.
बोलो
ही 200 वाली पण चांगली आहे.
ये दे दूँ, बड़ा दूँ, ब्लैक दूँ,
किती चैन आहे? एक आहे आणि दोन आहे.
10 रुपये कम दो बेटा, बड़ा साइज 100 में छोटा आता है.
गर्दी जबरदस्त होते आता इकडे. हे सगळे पावसाळी चप्पल आहे. कितीला आहेत या?
120 आणि 100 आहे.
अच्छा, 100 आणि 120 दोन प्राइस मध्ये आहेत.
अंकल
पिंक कलर. दादा, हे कितीला आहे चप्पल? 120 आणि 100 दोनच प्राइस आहे ना?
100 वाला सँडल 200.
अच्छा, सँडल 200 रुपयाला आहे.
तीन से कितना हुआ?
ठीक आहे. हे बघा, हे जे आपण बघतोय ना इकडे आपल्याला सगळं प्लास्टिकमध्ये बघायला मिळतंय. दादा, हे काय प्राइस आहे याची?
हाँ सर, 250 का है.
याची काय प्राइस आहे? अच्छा, ही 250 रुपयाला आहे. आणि हा कचऱ्याचा डब्बा 120 रुपये.
120. छोकरे छोकरे
हे कितीला आहे छोटं?
120.
120.
30 रुपये. आता गोलमध्ये नाही आहे,
गोल मध्ये नाही आहे
अच्छा, सूप आहे 30 रुपये, 20 रुपये.
स्क्वेअरमध्ये आहे.
चौकोनीच आहे.
आणि ह्याच्यामध्ये काय स्टार्टिंग आहे काय?
हे 60 रुपये आहे, 120 रुपये आहे और 150.
अच्छा, 60 रुपये, 120 रुपये, 150 रुपये.
60 रुपये, 60.
हे बघा इकडे हे 45 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये आणि हे आहे 190 रुपयाला सगळ्यात मोठी साईज. हे कितीला आहे दादा मोठा टोप?
300.
300 रुपयाला. हे 300. आणि इकडे स्टार्टिंग काय टोपामध्ये प्राइस?
हाँ, 40 रुपये से स्टार्टिंग है, 180 तक है.
अच्छा, 40 पासून सुरुवात आहे बघा इकडे. आणि त्या बकेटमध्ये?
बकेटमध्ये 30 रुपये से स्टार्टिंग है, 150 रुपये तक.
अच्छा, हे बघा छोटी सगळ्यात 30 रुपये, ते मोठी डायरेक्ट 150 रुपये. हा स्टूल कितीला आहे दादा?
20 का 3, 20 का 3.
100 रुपये. हे बघा, हे 100 रुपयाला स्टूल आहे.
चलो आए लो, 20 का 3 पैकेट है, 20 का 3 पैकेट है.
अच्छा, हे बघा 20 रुपयाला 3 पॅकेट.
चलो आगे चलो, 20 का 3 एक.
हा, 20 रुपयाला 3 चांगले पॅकेट. सूप कसं आहे? सूप सूप अच्छा, 60 रुपयाला सूप आहे. हे बघा, हे पण इकडे आहे, 3 खानेवाला. हे कितीला आहे दादा 3? 150. अच्छा, हे 150 रुपयाला आहे. आणि हे ताई, हे पण 150.
आणि हे बघा, हे शॉप आहे यांचा, बरोबर शॉपच्या बाहेरच आहे म्हणजे ठेवलेलं यांनी. आणि समोर आपण बघू शकतो ते बघा लाकडीपासून बनवलेलं सूप आहेत. इकडे हे बघा झाडू आहे.
क्या करेंगे एक
अरे वा, हे बघा इकडे मातीचे आपल्याला बघायला मिळतंय. ताई एक मिनिट हा. ताई एक मिनिट. हे बघा
कैसे दिए गुल्लक?
ताई, हे कितीला आहे?
वो 100, 130, 150.
अच्छा, 100, 120 आणि 150. आणि हे ताई हे
300.
300. किती लिटरचा 300 वाला?
6-7.
6-7 लिटर ना. आणि हा 400 रुपयाला आहे. आणि तो मोठा कितीला आहे? हा 600 रुपयाला आहे.
तो 600.
चांगले आहे. हे जेवणाची भांडी आहेत काय?
आहे ना माझ्याकडे, याच्याकडे दे ना.
हे बघा इकडे आपण बघतोय,
25 इनको दे दो,
हे पण एक आहे यांच्याकडे. आणि हे बघा काळ्या मातीचं पण आहे. काळ्या मातीचं कितीला आहे? 350 रुपयाला आहे.
100 मेरे को दो, 50 आपको और दे दो.
350 रुपयाला आहे. इकडे आपण बघू शकतो पंती आहेत. अच्छा. आणि हे बघा हे लोखंडी आहे. लोखंडी आहे दादा हे?
हो, लोखंडी लोखंड.
कसं आहे तडक्याचं?
हे 100ला येणार आहे, 140 आहे, 100ला आहे.
अच्छा, 100 रुपयाला. आणि हे दादा
290 आहे, 200ला आहे.
200ला. ती कढाई
ही 220ला आहे.
220. आणि हे तवा हा हँडलवाला
तो 150,
150, हा 200 आणि विदाऊट हँडल 150ला.
150ला आहे.
आणि हे बिडाचे आहेत काय?
हे 300 रुपये.
300 रुपयाला. कुठला बिडाचं आहे ना ते? हे बघा हे 300 रुपयाला आहे. हे पण 300. यातलं कुठलं घ्या 300 300ला आहे. आणि ही छोटीशी 120, ही सेम 120. आणि एक कानात कानवाले,
ही 250ला, ही 200.
अच्छा ही बघा ही 200 आणि ती 250. लोखंडे आहे हे आणि हे मधलं बिडाचं आहे. चालेल चालेल दादा, thank you. बाजूला ते बघा बेडशीटचं आहे. हे बघा इकडे आपण चटाई बघतोय. ही बघा कशी आहे दादा ही चटाई?
वो 150 का है.
150. आणि ही पण 150.
हाँ 150.
आणि मोठीवाली कितीला आहे?
वो मोटी वाली 350 का डबल वाला है.
350. अच्छा डबल आहे ना ती. ते काय आसन आहे काय?
हाँ आसन ये 100 का 3,
कितीला आहे ते आसन? अच्छा 100ला 3.
100 का 3.
हे पण 100ला 3.
100ला 3.
अच्छा हे बघा हे 100ला 3 आसन. आणि मोठी ही चटाई कितीला आहे?
भैया 25 में दे,
ये 800 का है.
अच्छा 800 रुपये.
25 में दे.
बापरे 800 रुपये.
होगा देखिए.
बापरे हे बघा हे मार्केट. चला आपल्याला म्हणजे जे काय भेटतंय ना कव्हर करायला ते आपण सगळं काही कव्हर करूया. हे बघा इथं अद्रक, लिंबू,
30 का आधा किलो 50 खाली कर रहा हूँ. 30 का आधा किलो 50.
हे बघा 30 रुपये अर्धा किलो,
थोड़ा बचा है, 80 रुपया बेचा हूँ सर. 30 का आधा किलो 50.
30 रुपये अर्धा किलोला आहे.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.